आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला आणि वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे. भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे भारत सरकारनं 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा पाळण्याचा निर्णय घेतला. अकोल्यात 27 डिसेंबर रोजी पार पडलेल्या कृषी प्रदर्शनातील सर्वच कार्यक्रम या अंतर्गत रद्द करण्यात आले. कृषी प्रदर्शनाला माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली अर्पण करून सुरुवात करण्यात आली. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचा उद्घाटन समारंभ रद्द करण्यात आला. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. देशाचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आत्मा तसंच कृषी विभागाच्या वतीनं 3 दिवसीय ॲग्रीटेक राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलं. प्रदर्शनात कृषी जागर, कृषी निविष्ठा, पुष्पांगण, कृषी प्रक्रिया उत्पादनं अशी विविध दालनं तयार करण्यात आली. त्या अंतर्गत कृषी उत्पादनं, निविष्ठा, फुलं, यंत्र अवजार, महिला बचत गट अशा सुमारे 250 कक्षांचा समावेश होता. या प्रदर्शनाला 8 लाखांच्या वर नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी भेट दिली. जागतिक एड्स दिनानिमित्त आरोग्य विभागाच्या जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीला पोलीस अधीक्षक संदीप घोगे आणि जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर तरंग तुषार वारे यांनी हिरवी झेंडी दाखवली. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयापासून सकाळी रॅलीला सुरुवात झाली. यामध्ये आरोग्य विभागाचे वैद्यकीय अधिकारी, नर्सिंग महाविद्यालय, शासकीय महाविद्यालय, जिल्हा स्त्री रुग्णालय, Angel of Mercy Institute of Nursing College, Shivaji महाविद्यालय, शंकरलाल खंडेलवाल महाविद्यालय आणि RDG महाविद्यालयाचे विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी यंदाचा हंगाम धोकं आणि सततच्या वातावरणाचा बदल यामुळे आव्हानात्मक ठरला. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर तूर लागवड करण्यात आली असून पिकाच्या विकासावर सध्याच्या वातावरणाचा प्रतिकूल परिणाम झाला आहे. तूर पीक फुलोऱ्याच्या अवस्थेत असताना हवामानातील बदलामुळे उत्पादनात घट होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत 23 डिसेंबर 2024 ते 3 जानेवारी 2025 दरम्यान 10 दिवसीय क्षयरोग जनजागृती अभियान अकोला शहरासह जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. या अभियानाची सुरुवात शहरातील अशोक नगरातील आरोग्यवर्धिनी केंद्रातून झाली. जिल्हा क्षयरोग अधिकारी यांनी या अभियानाच्या उपक्रमाला हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली. आता टीबी हरणार, देश जिंकणार या घोषवाक्याला अनुसरून काम करण्याचा संकल्प यावेळी उपस्थित क्षयरोग विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केला. वसुंधरेच्या रक्षणासाठी वसा घेऊया, क्षण क्षण ऊर्जा वाचवूया हा संदेश देत गावोगावी जनजागृती करण्यासाठी ऊर्जा रथ जिल्हाधिकारी कार्यालयामधून मार्गस्थ झाला. जिल्हाधिकारी अजय कुंभार यांनी हिरवी झेंडी दाखवून रथाचा शुभारंभ केला. ऊर्जा रथाच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यात गावोगाव ऊर्जा संवर्धन, वसुंधरेचं रक्षण याबाबत जनजागृती करण्यात येत आहे. वाशिम जिल्ह्यातील आंबेडकरवादी चिंतनादर्शी कवी महेंद्र ताजणे यांच्या खूप काही आणखी या चौथ्या कविता संग्रहाचं विमोचन नुकतंच शासकीय जिल्हा ग्रंथालय इथं झालं. यावेळी ज्येष्ठ कवी, आंबेडकरवादी विचारवंत डॉक्टर यशवंत मनोहर यांनी या कविता संग्रहावर दूरदृश्य प्रणालीद्वारे भाष्य केलं. जन्माला येणारी दिव्यांग बालकं गरीब कुटुंबाला आयुष्यभरासाठी भार असल्यासारखी वाटतात. काही पालक आपल्या परिस्थिती अभावी अशा बालकांची उत्तर आयुष्यात काळजी आणि योग्य उपचार करू शकत नाही. मात्र अशा बालकांवर जन्मतः योग्य उपचार पद्धतीनं दुरुस्त करण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात डिस्ट्रिक्ट इंटरव्हेन्शन सेंटरची सुरुवात झाली आहे. या सेंटरच्या माध्यमातून गेल्या 4 वर्षात जिल्ह्यात 19,317 बालकांची तपासणी करून उपचार करण्यात आले. अमरावती विभागातील परिक्षेत्र पोलीस क्रीडा स्पर्धा नुकत्याच संपन्न झाल्या. या स्पर्धेत वाशिम पोलीस दलातील महिला कर्मचारी निलोफर शेख यांनी भारोत्तोलनमध्ये 63 आणि 65 किलो वजनी गटात सुवर्णपदक, तर कुस्ती, कराटे, ज्युडो, तायकांडो आदी स्पर्धेत एकूण 5 सुवर्णपदक प्राप्त केले. आकाशवाणी वाशिम केंद्राचं प्रसारण यापूर्वी FM 100.1 मेगाहर्ट्झवर सुरू होतं, परंतु आता तांत्रिक कारणानं 20 डिसेंबरपासून आकाशवाणी वाशिमची फ्रिक्वेन्सी बदलण्यात आली आहे. आता 103.6 मेगाहर्ट्झवर श्रोत्यांना आकाशवाणी वाशिम केंद्राचं प्रसारण ऐकता येणार आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला आणि वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे.